नमस्कार. आज भाद्रपद शुक्ल नवमी, शक 1938, ज्येष्ठा गौरी विसर्जन. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. वृक्षतोड विरोधातील आंदोलन हे निव्वळ लोणावळ्यातील बंगल्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसनं उडवली टर. रेतीबंदर ते खारेगाव टोल नाका रस्त्याच्या चौपदरीकरणाचे आदेश आणि 2006 मधील भिवंडी दंगलीतील पोलीस चौकी हल्ला प्रकरणातील 18 आरोपींची पुरेशा पुराव्याअभावी मुक्तता. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
पोलिसांवरील हल्ल्याचं प्रकरण सध्या गाजत असतानाच ठाणे न्यायालयानं भिवंडी दंगलीत पोलीस चौकीवर झालेल्या हल्ल्याच्या सुपरिचित दाव्यामध्ये 18 आरोपींना पुरेशा पुराव्याअभावी मुक्त केले. जिल्हा सत्र न्यायाधीश AS Bhaisare यांनी उपस्थित केलेल्या 14 प्रश्नांना नकारात्मक उत्तरं मिळाल्यामुळं सरकारी पक्ष 18 आरोपींवरील आरोप सिद्ध करू न शकल्याचे ताशेरे झोडत त्यांनी आरोपींना संशयाचा फायदा देत मुक्त केलंय. 2006 मध्ये भिवंडीत झालेल्या दंगलीदरम्यान संतप्त जमावानं बांधल्या जात असलेल्या पोलीस चौकीवर हल्ला केला होता. यामध्ये रमेश जगताप आणि BS Ghangurde या 2 पोलिसांचा मृत्यू झाल्यामुळं ही घटना संपूर्ण राज्यभर गाजली होती. 5 जुलै 2006 मध्ये रझा अकॅडमीच्या शकील रझा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी पोलीस चौकीवर हल्ला केला. जमावानं पोलीस चौकीची मोडतोड करत पोलीस चौकीला आगही लावली.
यामध्ये काही पोलीसही जखमी झाले होते. या प्रकरणी नंतर 18 जणांविरुद्ध गुन्हे दाखल झाले, पण या प्रकरणी सरकारी पक्ष आरोपींच्या विरोधात योग्य ते पुरावे सादर करू शकले नाहीत. काही जणांची साक्ष तपासण्यात आली नाही, त्यामुळे न्यायालयानं पुरेशा पुराव्याअभावी 18 जणांची मुक्तता केली. आरोपींतर्फे धनंजय पाटील यांनी तर सरकारतर्फे अतिरिक्त सरकारी वकील दिलीप भाईराम यांनी काम पाहिलं. शिवसेनेचे वृक्षतोड विरोधातील आंदोलन हे निव्वळ लोणावळ्यातील बंगल्यासाठी आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसनं या आंदोलनाची टर उडवली आहे. सध्याच्या विरोधाकडे पाहिल्यास संबंधित विकासकाचे लोणावळा इथे बंगले बांधण्याचे काम सुरू आहे. या प्रकल्पात स्वतःला बंगला मिळवण्यासाठीच एका नेत्यानं हा प्रकार घडवून आणला आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष आनंद परांजपे यांनी एका पत्रकाद्वारे केली आहे. ठाणे शहरातील वृक्ष राजरोसपणे तोडले जात होते तेव्हा पर्यावरणप्रेमी आपल्या परीनं आवाज उठवत होते, त्यावेळी शिवसेना गप्प होती. नौपाडा येथील 100 वर्षापूर्वीचे अनेक वृक्ष मुळासकट उपटून काढण्यात आले, त्यावेळीही शिवसेना गप्प होती. आता शिवसेना पुन्हा आक्रमक झाली आहे. मध्यंतरी कोलशेत इथे एका विकासकानं मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली होती, त्यावेळी शिवसेनेच्या एका आमदारानं रान उठवलं होतं. मात्र अर्थपूर्ण घडामोडींनंतर हा विरोधाचा आवाज शांत झाला होता. आता पुन्हा एकदा वृक्षतोडीचा प्रस्ताव मंजूर झाल्यानंतर शिवसेना मैदानात उतरली आहे. आजवर हजारो वृक्षांची तोड झाली असताना गप्प राहिलेली शिवसेना वृक्षतोडीचा प्रस्ताव आला की वैयक्तिक लाभासाठी आवाज उठवत आहे. संबंधित विकासकाचे लोणावळा इथे बंगलो प्रोजेक्ट सुरू असून या ठिकाणी बंगला मिळवण्यासाठी एका नेत्यानं हा प्रकार घडवून आणला आहे. एका प्रकरणासाठी तासनतास मुक्काम ठोकून बसलेल्या शिवसेना नेत्यांना ठाणेकरांच्या समस्या मात्र दिसत नाहीत, असा टोलाही आनंद परांजपे यांनी लगावलाय. मुंब्रा येथील रेतीबंदर ते खारेगाव टोलनाका या साधारण 1 किलोमीटरच्या टप्प्यामधील अरुंद रस्त्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होत असून या रस्त्याचं चौपदरीकरण आणि काँक्रिटीकरण करण्याचे आदेश सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. या परिसरात होणारी वाहतूक कोंडी लक्षात घेऊन या रस्त्याचं रुंदीकरण करण्यात यावं अशी मागणी खासदार श्रीकांत शिंदे आणि स्थानिक आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली होती. त्यानुसार एकनाथ शिंदे यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत या रस्त्याची पाहणी केली. कळव्याकडून रेतीबंदरकडे येणारा रस्ता तसंच रेतीबंदरकडून मुंब्र्याकडे जाणारा रस्ता हे दोन्ही कॉन्क्रीटचे असून 4 पदरी आहेत. मात्र खारेगाव टोलनाक्याकडून रेतीबंदरकडे येणारा रस्ता हा अरुंद असून डांबरी असल्यामुळं इथे पावसाळ्यात खड्डे पडून मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. त्यामुळं या रस्त्याचं तातडीनं चौपदरीकरण आणि काँक्रिटीकरण करण्याचे निर्देश शिंदे यांनी राष्ट्रीय महामार्गाचे मुख्य अभियंते विनय देशपांडे यांना दिले. डिसेंबर महिन्यापासून या कामाला सुरुवात होऊन पुढील 8 महिन्यांमध्ये हे काम पूर्ण होईल असे शिंदे यांनी सांगितले. यावेळी कशेळी टोलनाका ते अंजूर फाटा या रस्त्याचीही पाहणी एकनाथ शिंदे यांनी केली. ज्येष्ठ कवी राम कदम यांचं अलीकडेच वृद्धापकाळानं निधन झालं. ते 85 वर्षाचे होते. रेल्वेतून चीफ कंट्रोलर पदावरून निवृत्त झाल्यानंतर राम कदम यांनी अनेक पुस्तकं लिहिली. रानजिव्हाळा, प्रकाश पाझर, हे दान त्या क्षणाचे यासारखे 25हून अधिक काव्यसंग्रह, कथासंग्रह, कादंबरी इत्यादी साहित्यलेखन वाचकांत विशेष प्रिय आहे. कवी मंगेश पाडगावकर, प्राध्यापक केशव मेश्राम, विजया राजाध्यक्ष, प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील या नामवंतांनी त्यांच्या निसर्ग कवितांचं कौतुक करून त्यांच्या पुस्तकांना प्रस्तावना लिहिल्या. अंकुर साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदासह अनेक ठिकाणी त्यांना विविध पुरस्कारांनी गौरवण्यात आलं होतं. ठाणे महानगरपालिकेतर्फे ठाणे भूषण हा सन्मानही त्यांना लाभला होता.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
अन्न आणि औषध प्रशासनानं विविध ठिकाणी छापे मारून 9 लाखांचा 10 क्विंटल भेसळयुक्त अन्नसाठा जप्त केलाय. गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर खवा आणि तुपात होणारी भेसळ यावर अन्न आणि औषध प्रशासन विभागानं कडक कारवाई करावी असे निर्देश जिल्हाधिकारी महेंद्र कल्याणकर यांनी दिल्यानंतर विभागानं कारवाई अधिक तीव्र केली असून पनवेल, कल्याण, नवी मुंबई, मीरा रोड इथून विविध दुकानांमधून छापे टाकून सुमारे 10 क्विंटल खवा बर्फी जप्त करण्यात आली. यापैकी काही खवा शिळा झालेला तर काहीमध्ये इतर पदार्थांची भेसळ झाल्याचा संशय असून नमुने विश्लेषणासाठी पाठवण्यात आले आहेत.
सणासुदीच्या पार्श्वभूमीवर शेजारील राज्यांमधून मोठ्या प्रमाणात खवा आणला जातो. काही प्रमाणात स्थानिक पातळीवरही खवा तयार होतो. भेसळयुक्त खवा मिठाईत वापरल्यास आणि अशी मिठाई खाण्यात आल्यास ग्राहकांच्या आरोग्यावर दीर्घकालीन आणि गंभीर आजारासारखे परिणाम दिसून येतात. या कारवाईत कल्याण पश्चिम इथे पप्पू मावावाला यांच्याकडून 568 किलो स्पेशल बर्फी आणि 208 किलो बर्फी जप्त करण्यात आली. रबाळे गावातील मेसर्स सुखदेव पाटील कंपाऊंड इथून 43 किलो मोतीचूर लाडू आणि मीरा रोडच्या ब्रिजवासी मावावालाकडून 55 किलो मावा जप्त करण्यात आला. या सर्व जप्त पदार्थांची किंमत 9 लाखांच्या आसपास आहे. गेल्या 2 दिवसांपासून विराजमान झालेल्या ज्येष्ठा गौरींचं आज विधिवत विसर्जन करण्यात आलं. सर्वसाधारणपणे मुखवटे, खड्याच्या अथवा पूर्णाकृती गौरी बसवण्याची पद्धत आहे. मात्र ठाण्यातील सर्वात जुने रहिवासी असलेल्या आगरी कोळी मंडळींकडील गौरींची परंपरा ही अशीच जुनी आहे. ठाण्यातील अनेक आगरी कोळी घरांमध्ये जवळपास 100हून अधिक वर्ष गौरी आणण्याची प्रथा आहे. काही घरांमध्ये उभी गौर तर काही घरांमध्ये खुर्चीत बसलेली गौर आणली जाते. या गौरी जवळपास 6 फूट म्हणजे अगदी खऱ्या मानवासारख्या असतात. त्यांच्या अंगावरही असेच खरे दागिने घालण्याची पद्धत आहे. दरवर्षी या सोन्याच्या दागिन्यांमध्ये भर घालण्याची प्रथा आहे. हे दागिने इतर कोणीही वापरत नाही, फक्त दरवर्षी देवीसाठीच या दागिन्यांचा वापर होतो. अशा भव्य दिव्य गौरी बसवण्याची प्रथा फक्त ठाण्यातच बघायला मिळते. अशीच ठाण्यातील समीरा मेहर यांच्या घरातील या गौरी.
आणि कोळी पद्धतीची पारंपरिक पद्धतीची गौर आहे. आणि हे दागिने स्पेशली दोरलं वगैरे हे कोळी पद्धतीचं आहे, आमच्या पारंपरिक पद्धतीचं. आणि नैवेद्यामध्ये आम्ही गोड जेवण असतं, डाळ भात, पुरणपोळी, श्रीखंड, भाजी, चपाती, आम्ही गोड नैवेद्य देतो. आणि विसर्जनासाठी आम्ही तेरडा विसर्जन करतो आणि देवी विसर्जनाच्या इथे जाऊन परत रिटर्न घेऊन येतो आणि तेरडा फक्त विसर्जन करतो. ही मूर्ती सागाच्या लाकडापासून बनवलेली आहे आणि तिचे डोळे ऑस्ट्रेलियन लेन्समध्ये आहेत, ब्राऊन कलरचे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही घरगुती गणपतींपुढील सजावट दाखवत आहोत. सजावट दाखवताना सजावटीमागची कल्पना, त्यासाठी लागणारं साहित्य, सजावटीसाठी आलेला खर्च विचारात घेऊन ती दाखवायची की नाही हा निर्णय आम्ही घेतलाय. आपली सजावट दाखवण्यासाठी आपण आमच्या 8097002222 या व्हॉट्सॲप क्रमांकावर आपलं नाव, पत्ता आणि गणपती किती दिवसाचा याची माहिती कळवावी.
आम्ही जो गणपतीचा देखावा केला आहे यावर्षी, तर यावर्षी महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्याचं जे संकट होतं, दुर्भिक्ष होतं, ती कल्पना डोक्यामध्ये घेऊन हा देखावा आम्ही बनवलेला. यावर्षी कितीतरी गावामध्ये असं आहे ना, पाणी प्यायला लोकांना मिळत नव्हतं, परत शेतीसाठी पाणी मिळत नव्हतं, जनावरांना पाणी मिळत नव्हतं. तर या एवढं पावसाचं पाणी वाया घालवण्यापेक्षा पाणी कसं आपण वाचवायचं ते आम्ही बिल्डिंगवरून पावसाचं पाणी स्टोअर कसं करायचं ते या देखाव्यामध्ये दाखवलं आहे. तसंच दुसऱ्या बाजूने एक छोटं गाव दाखवलं, त्या गावामध्ये पाणी अडवा पाणी जिरवा प्रकल्प कसा राबवला जातो, ते डोंगरावरचं पाणी जे पावसाचं साचवून ते परत गावामध्ये कसं पिण्यासाठी वापरलं जातं ते दाखवलं आहे.
आमच्याकडे हे जे गणपतीचं डेकोरेशन आहे ते माझे मिस्टर मोहन शेळके यांची मुळातली पहिली आयडिया असते आणि त्याच्याबरोबर आमच्या घरातले सगळे आम्ही मंडळी, आम्ही धीर जाव, आम्ही सगळे, माझी पुतणी, आम्ही सगळे मिळून आम्ही हे डेकोरेशन जागून 3-4 दिवसात हे कंप्लीट केलेलं आहे आणि हे पूर्णपणे इको फ्रेंडली आहे. आपले जे शूटिंगचे जे पुठ्ठे असतात त्याच्यापासून आम्ही हे शूट बनवलेलं आहे डेकोरेशन.